असा कसा देणार नाही? नाही कुणाच्या बापाचा, आहे आमच्या हक्काचा.
नाही
कुणाच्या बापाचा, आहे आमच्या हक्काचा.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. सध्या माझ्या मागे आपण बघू शकता की आमगाव तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतचे सरपंच या ठिकाणी बेमुदत काम बंद आंदोलन करून या ठिकाणी बसलेले आहेत. तर त्यांच्या काय मागण्या आहेत ते जाणून घेऊया आपण आमगाव तालुक्याचे जे ता- सरपंच संघटनाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी.
माझे पूर्ण नाव मुकेश पुरुषोत्तम शिवणकर, सरपंच, ग्रामपंचायत जामखारी तथा अखिल भारतीय सरपंच परिषद तालुका अध्यक्ष आमगाव. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने पंचवीस प्रमुख मागण्यांना घेऊन काम बंद, बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्यामध्ये प्रमुख मागण्या आमच्या खालीलप्रमाणे आहेत. माननीय उच्च न्यायालयाने रद्द केलेले पंधरा लाख रुपयापर्यंतचे काम अधिकार ग्रामपंचायतींना प्रदान कर पूर्ववत करण्याबाबत. माननीय उच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरुद्ध शा- राज्य शासनाने सुप्रीम कोर्टातून स्टे आणावं आणि पूर्ण पूर्ववत आम्हाला ते अधिकार बहाल करावे. सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या मानधनात भरीव वाढ करणे. त्यामध्ये आम्हाला सरपंचांना किमान पंधरा हजार रुपये मानधन द्यावं आणि सरपंचांना दहा हजार रुपये आणि सदस्यांना बैठक भत्ता म्हणून तीन हजार रुपये प्रति महिन्याचा द्यावं. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना कामाच्या ठिकाणी विमा कवच उपलब्ध करून देणे. आमदार, खासदार याप्रमाणे ग्रामपंचायत स्थानिक निधी उभा करून सरपंच यांना वर्षाकाठी किमान दहा लाख रुपयाची कामे करण्याचे अधिकार अधिकार प्रदान करावे. ग्रामपंचायत स्तरावर असलेल्या सर्व समितीचे अध्यक्षपद सरपंच यांना बहाल करणे, उदाहरणार्थ शाळा व्यवस्थापन समिती, वन हक्क समिती इत्यादी. स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रातून सरपंच प्रतिनिधींसाठी दोन जागा राखीव कराव्यात. जसे की राज स्थानिक स्वराज्य संस्थेतून आमदार निवडतात, तसाच आमच्या सरपंचांचा देखील आमदार असावं. गावठाण लगत असलेली महसुली व वन हक्क झुडपी जंगलाचे आरक्षित गट क्रमांक गावाच्या वाढत्या लोकसंख्येला सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडे वळती करून गावठाण क्षेत्राला जोडण्यात यावे. रेती घाट असलेल्या ग्रामपंचायतींना घाट लिलाव करण्याचे अधिकार बहाल करण्यात यावे, जेणेकरून त्याचा राजस्व ग्रामपंचायतीला मिळेल व ग्रामपंचायतीची आर्थिक स्तर- आर्थिक स्थिती सुधारण्यात मदत होईल. गौण खनिज व मुद्रांक शुल्क नियमित ग्रामपंचायतींना वितरित करण्यात यावे. ग्रामपंचायतीच्या शंभर टक्के कर वसुलीसाठी शासकीय योजना, कर्ज प्रकरण, सेवा सहकारी कर्ज वितरण व इतर सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायतीचा कर नसल्याचा प्रमाणपत्र घेणे लाभार्थ्यांकडून बंधनकारक करावे, जेणेकरून आम्हाला कर वसुली करताना सोयीचे होईल.
ग्रामपंचायतींना आपदा प्रसंगी पोलीस संरक्षण मोफत व वेळेवर मिळावे. सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत शिपाई, संगणक चालक यांचे मानधन, भत्ता व वेतन शंभर टक्के शासनाने द्यावे व ग्रामपंचायत वर कोणतेही भूदंड पाडू नये. नागरी सुविधा, जनसुविधा, ठक्कर बाबा योजना व दलित वस्ती सुधार योजना पंचायतीप्रमाणे सादर केलेल्या कृती आराखड्यानुसार प्राधान्य ग्रामपंचायतींना देण्यात यावे. ग्रामपंचायत हद्दीत होणाऱ्या कोणत्याही विकास कामांना ग्रामपंचायतीचे काम पूर्णत्व प्रमाणपत्र अनिवार्य करून त्याशिवाय कामाचे बिल अदा करण्यात येऊ नये. जसे की जल जल जीवन मिशन अंतर्गत जे जल जीवन मिशन अंतर्गत कामे घेण्यात आले आहेत, त्याच्यात ग्रामपंचायतची कुठलीच परवानगी घेण्यात आली नाही. नुसता बाहेरून कंत्राटदार येतो आणि आपल्या मनमर्जीने कारभार करून निघून जातो आणि सरते शेवटी तो ग्रामपंचायतला ती योजना देखील हँडवर्क वर्षानुवर्ष करत नाही आणि ते फुटलेली पाईपलाईन आम्हाला वारंवार दुरुस्त करावी लागते. ग्रामीण भागासाठी घरकुल ग्रामीण भागातील घरकुलांसाठी तीन लाख प्रति घरकुल देण्यात यावे. शिवाय सहा ब्रास रेती मोफत देण्यात यावी. ग्रामपंचायतीतर्फे मनरेगा अंतर्गत केलेल्या कुशल कामाचे देयके तीन महिन्याच्या आत ग्रामपंचायतीला देण्यात यावे. सरपंच, उपसरपंच यांना शासकीय कामाकरिता बस प्रवास मोफत द्यावा. वर्षातून दोन वेळा रेल्वे प्रवास मंत्रालयात जाण्याकरिता मोफत करावा. राज्य शासनाने विविध दाखल्याऐवजी स्वघोषणापत्र आवश्यक केले आहे. त्यावेळी ग्रामपंचायतीचे कर वसुलीवर विपरीत परिणाम विपरीत परिणाम झालेले आहे. तेव्हा घोषणापत्र रद्द करून पुनश्च ग्रामपंचायतींना दाखले अनिवार्य करण्यात यावे. स्वघोषणापत्र सर्वच प्रकारचे स्वघोषणापत्र बंद करण्यात यावे. सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांना शासकीय कामासाठी मंत्रालयात सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत प्रवेश मिळावा. जिल्हा स्तरावर सरपंच भवन निर्माण करणे. आम्हाला एखादी बैठक घ्यायची असली तर आम्हाला इतरत्र अधिकाऱ्यांची मंजुरी घ्यावी लागते, तेव्हाच आम्हाला बैठक करता येतो. म्हणून आम्हाला एक सरपंच भवन देखील तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर उपलब्ध करून द्यावं. आवास योजनेचे देयके त्वरित देण्यात यावेत. जसे की मोदी आवास योजनेचे कितीतरी महिन्यापासून पेंडिंग आहेत बिल, ते अजूनपर्यंत मिळाले नाही, ते त्वरित द्यावं आणि प्रपत्र ड च्या यादीचा पुनश्च विचार करावा, जेणेकरून सरपंचांना गावकऱ्यांचा वाढता दबाव कमी होईल. सरपंचांना टोल टॅक्स मध्ये सूट देण्यात यावी. अकरा मे दोन हजार अकराचा अर्धवेळचा जी आर रद्द करून पूर्ण वेळ जी आर ग्रामीण रोजगार ग्राम रोजगार सेवकांना वेळ देण्यात यावं. सरासरी मान मासिक मानधन ग्राम रोजगार सेवकांना देण्यात यावं आणि ते रोजगार सेवकांच्या सरळ खात्यात वळती कर करण्यात यावं. सदर मागण्यांचा सहानुभूती शासनाने जर विचार केला नाही येत्या सव्वीस तारखेपर्यंत, तर आम्ही पुढचं आझाद मैदान इथं मुंबईला अठ्ठावीस तारखेला आझाद मैदान इथं आंदोलन करणार आहोत.
तर आपण बघितलात की काय मागण्या सरपंच संघटनाच्या आहेत आणि कोणत्या मागण्याला घेऊन ते या ठिकाणी पंचायत समिती आमगावला बसलेल्या आहेत. त्यांच्या एकंदरीत पंचवीस मागण्या आहेत आणि जर त्या पंचवीस मागण्या पूर्ण झाल्या नाही तर ते मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी प्रचंड मोठं आंदोलन करण्याची चेतावणी सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आता बघणे मात्र हे महत्वाचे ठरले आहे की यांच्या मागण्या पूर्ण होणार की ते मुंबई येथील आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणार, हे सुद्धा बघणे मात्र महत्वाचे ठरले आहे. तर अशाच बातमी करता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मीडिया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.